श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, माय फॅशन डिझायनरमध्ये तुमचं स्वागत आहे. हे पहा, आपली ही टीप इकडून व्यवस्थित येते आणि बॅक साईडची टीप हे बघा अशी जाळी येते टीपमध्ये. अशी जाळी आल्याच्या नंतर हे बघा जाळी येते अशी. अशी टीप आल्याच्या नंतर इथं फिट करून घ्यायचं, इथं फिट करू. नंतर बॉबिन चेक करू, बॉबिन चेक करू, बॉबिनमधला धागा व्यवस्थित बसलाय का. आता धागा व्यवस्थित बसवलाय बॉबिनमध्ये. आता बॉबिन बॉबिनच्या जागी ठेवू आणि आता आपली टीप व्यवस्थित येते का पाहू. हे पहा, आपली टीप व्यवस्थित येते. आता परत एक टीप मारते. हे पहा, आपली टीप आता व्यवस्थित येते, जाळी पकडत नाही. इथं जर ढी लूज झालं असेल ना तरीसुद्धा टीप अशी जाळी धरते, किंवा बॉबिन बॉबिन जर व्यवस्थित बसली नसेल ना तरी पण टीप व्यवस्थित येत नाही. त्यामुळे जेव्हा टीप व्यवस्थित आली नाही ना तर सर्वप्रथम इथं चेक करायचं, त्यानंतर बॉबिन चेक करायची. माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.